स्वराज्याची तिसरी राजधानी जिंजीगड.
तेज तम औंस पर कन्न जिमी कंस पर त्यो मल्हैंच बंस पर शेर शिवराज हे शेर शिवराज.
जय शिवराज आहे, क्या बात आहे.
धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद. सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी क्रीडा महाकुंभ आहे. त्यानिमित्ताने स्वराज्याचे अबोल साक्षीदार शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, स्वराज्याचे आमदार आरमार जहाज प्रकृती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतील. तर रविवारपर्यंत आहे, तर रविवारपर्यंत नक्की भेट द्या इथे. आपला जो सुट्टीचा वेळ आहे, अमूल्य वेळ सुट्टीचा आहे, तो आपल्या पाल्यांना घेऊन इथे या, त्यांना चांगलं मार्गदर्शन होईल. आम्ही घेऊन आलो आहोत पारंपरिक खेळ फक्त तुमच्यासाठी. या पारंपरिक स्पर्धा होणार आहे, सांघिक स्पर्धा, लेझिम, लगोरी, मल्लखांब, लंगडी, रस्सीखेच, विटीदांडू, कबड्डी, खो खो, फुगडी आणि ढोल ताशा. तर पहा, अशा स्पर्धा आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. क्रीडा महाकुंभ सव्वीस ते एकोणीस फेब्रुवारी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गेटवर छत्रपती शिवाजी महाराज आहे. तर इथे दुर्गवीर जो ग्रुप आहे त्यांनी राजहंस हा किल्ला साकारलाय. विजयदुर्ग किल्ला साकारला आहे. किल्ले बेलापूर, बेलापूरचा किल्ला नवी मुंबईच्या खाडीलगतचा किल्ला आहे. किल्ले अर्नाळा, जय अंबे ग्रुप, जिजामाता वरळी. हे बघा, ही मुलं आहेत, या मुलांनी साकारला आहे. तोरणा, हिरकणी ग्रुप यांनी तोरणा किल्ला बनवलाय. गोल्फादेवी तर्फे किल्ला वरळी, हा वरळीचा किल्ला, मुंबईतील वरळीचा किल्ला. गोल्फादेवी ही देवी वरळीलाच आहे, त्यांनी तिथल्या लोकांनी हा वरळीचा किल्ला बनवलाय. किल्ले सिंधुदुर्ग, राज्य प्रतिष्ठानतर्फे सिंधुदुर्ग किल्ला बांधलाय. Pratapgad, Worli United Sports Association, किल्ले प्रतापगड साकारलाय. तुम्ही साकारला?
नाही नाही माझ्या पप्पांनी.
पप्पांनी. किती दिवसात किती दिवसात बनवला?
मला नव्हते.
दीड दिवसात साकारला किल्ला. परिवार यांनी साकारला किल्ले रत्नदुर्ग, किल्ले सिंहगड, बालविकास मंडळ वरळीचेच आहेत इथले, यांनी हा किल्ला साकारला आहे. त्याकडचे प्रतिकृती साकारली आहे. किती दिवस लागले तुम्हाला बनवायला हे?
अ, तीन दिवस.
तीन दिवसात तुम्ही साकारलात. तू गेलायस सिंहगडला?
नाही, अजून नाही गेलो.
मग कसा साकारलास तू?
यूट्यूबवर बघून सोपा किल्ला होता आणि चांगला होता म्हणून आम्ही तो बनवला.
अच्छा, याच्या अगोदर तू किल्ला कधी बनवलायस?
हा.
कुठे स्पर्धेत वगैरे उतरला होतास किल्ला बनवताना? की
किल्ला बनवताना नाही, स्पर्धेत नाही, पण बनवलेलं.
बनवतो घरी दिवाळीत बनवतोस?
हा.
ओके, कोणता कोणता बनवलायस किल्ला?
प्रतापगड बनवलाय, राजगड बनवलाय, जंजिरा बनवलाय, लोहगड बनवलाय, विशालगड बनवलाय, तोरणा.
वा, किती वर्ष बनवत आहेस? किती वर्ष बनवत आहेस?
आठ वर्ष झाली मी बनवतो.
ओके, वा. आता सांग किल्ल्याचा सांग माहिती.
तर हा किल्ला, याचं पूर्वीचं नाव कोंढाणा होतं. तर शिवाजी महाराजांनी हा तानाजी मालुसरेंना पाठवून हा किल्ला जिंकला होता. तर ताना तेव्हा तेव्हा याचा सुभेदार या किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. तेव्हा याचा सुभेदार हा होता उदयभान राठोड. तर त्यांच्यात मोठी लढाई झाली आणि त्यांच्यात गड मराठ्यांकडे आला, पण तानाजी मालुसरेंना वीरमरण आले. पण त्यामुळे जेव्हा हे ही बातमी महाराजांना कळली, समजली, तेव्हा महाराजांच्या तोंडून एक वाक्य उच्चारले गेले, गड आला पण सिंह गेला. त्यामुळे किल्ल्याचं नाव सिंहगड असे पडले. तर इथे हा पुणे दरवाजा आहे आमच्या किल्ल्याचा. ही राजाराम महाराजांची समाधी, ते अमृतेश्वर देवाचं मंदिर आहे. इथे तानाजी मालुसरेंचं स्मारक, इथे तानाजी कडा आणि इथे पाठचा पुणे दरवाजा आहे, तो कल्याण दरवाजा आहे. तिथे उदयभानाचं थडगं आहे, म्हणजे समाधी आहे तिथे. आणि तिथे झुंजार बुरुज आहे आणि तिथे तानाजीचा कडा आहे. तर असा आम्ही दहा बारा जणांनी मिळून किल्ला बनवला.
तू कुठच्या किल्ल्यावर गेलायस आतापर्यंत?
आतापर्यंत हा एका गेलोय.
कोणत्या?
तो इथला आमच्या गावाच्या इथला कोणता तरी किल्ला होता, पण त्याचं मला आता नाव आठवत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. पण पुढच्या नक्की एक वर्षाला एक किल्ला करायचा आणि तो किल्ला साकारायचा.
हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी,
जय भवानी.
चला, धन्यवाद. तुमचा शिवनेरी किल्ला तुमच्या गावचा आहे ना शिवनेरी? तो बघितलास का? गेलायस का किल्ल्यावरती? हो, जातेस. ओके, शिवनेरीकडचे तुम्ही. हो. किल्ले शिवनेरी अतिशय सुंदर असा शिवनेरी साकारला आहे. जिंजीगड, दक्षिणेकडे सॉरी जिंजीगड जयदत्त क्रीडा मंडळ यांनी साकारलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे रंगनाथ स्वामी मंदिर आहे. झेंड्याचा बुरुज आहे पहा. अतिशय सुंदर आणि सुबक असा किल्ला साकारला आहे. स्वराज्याची तिसरी राजधानी जिंजीगड.
आणि ह्यांचा प्रथम क्रमांकी आलेला आहे. ह्यांनी हा जयदत्त क्रीडा मंडळाचे आहेत, ह्यांनी हा जिंजीगड बनवला आहे आणि प्रथम क्रमांकी आलेला आहे.
अ, नमस्कार. क्रीडा महाकुंभ नावाचा एक मेळावा या ठिकाणी वरळी जांभोळी मैदान या ठिकाणी महारा बी एम सीचा भरलेला आहे. त्या ठिकाणी किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये आमचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि हा किल्ला बनवण्यासाठी साधारण आम्हाला दिवसाचा एक तास आम्ही हा एक संध्याकाळच्या वेळी किल्ला बनवत होतो. एक महिन्याचा आम्हाला वेळ लागलेला आहे. ज्याचा हा किल्ला पूर्ण लहान मुलांनी बनवलेला आहे. आम्ही फक्त त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
ओके, सगळे वरळीच्याच आहेत का?
अ, हो, प्रभादेवीमधले.
प्रभादेवीमधले आहेत वगैरे. अतिशय सुंदर आणि असं सुबक असा किल्ला बनवला आहे.
मंदिर आहे, पैशाचे इथे टकसाळ आहे. त्यानंतर प्रवेशद्वाराची रचना तुम्ही बघाली तर मुख्य किल्ला आणि बुरुज याच्यामध्ये अंतर आहे, तर त्या पद्धतीची रचना आहे.
हो, रचना आहे.
हे पूर्ण जंगल आहे, वेत्तावलमचं हे जंगल आहे. हा किल्ला हा राजगिरी मुख्य किल्ला आहे. त्याच्या बाजूला कृष्ण कृष्णगिरी हा समोरचा, हा कृष्णगिरी, हा इथे कुत्तरसी म्हणून आहे छोटा, तो बनवला नाही आपण.
हा हो,
हा चांद्रयान आणि हा चक्किला असे दोन किल्ले आहेत. सात किल्ल्यांचा हा चांद्रयान आणि हा चक्कीला,
हा कुठचा आहे? हा चांद्रयान, चंद्रासारखा चंद्रकोर असलेला चांद्रयान.
हा इकडे चक्कीला आहे. पण महत्वाचे हे दोन किल्ले आपण बनवलेले आहेत.
आणि तशी किल्ल्याची इथे माहिती दिलेली आहे, फोटोही दिलेले आहे. ते बघा, प्रत्यक्ष किल्ल्यावर कसं आहे हे दिलेलं आहे. कल्याण मंगल महाल आहे बाले किल्ल्यात, हवा महाल आहे. हे पहा, किल्ले कुलाबा अलिबाग तालुक्याच्या किनारपट्टीवर असणारा रत्नागिरी दापोली येथील हर्णे हर्णे किनाऱ्यावरील हा सुवर्णदुर्ग. सचिन ग्रुपतर्फे हा किल्ले राजगड साकारला गेला आहे. इथे रायगड साकारला गेला आहे. जगदीश्वर मंदिर छावा ग्रुप साकार करते. सज्जनगड, सज्जनगड,
काय झालं सगळं?
पद्मदुर्ग, कमळाच्या आकाराचा बुरुज आहे पहा. पद्मदुर्गावरील चाल्लेर पहा, शिलालेख असलेल्या पायऱ्या, इथे टाक आहे, इथे हा दरवाजा, परची मूर्ती टाक, परशुराम मंदिर, गणपती शिल्प असलेली देवडी, इथे शिलालेख आहे.
अफजल खानाचा कोथळा फाडताना. हा खांदेरी किल्ला आहे आणि हा किल्ला अंध मुलांनी साकारला आहे. N S D blind school हा अंध मुलांनी साकारलेला किल्ला आहे खांदेरी. कलावंतीन दुर्ग, चिंचपोकळीचा चिंतामणी ग्रुप यांनी मुरुड जंजिरा साकारलाय. जलदुर्ग उंदेरी. बाजीप्रभू यांनी जे शौर्य गाजवलं ती पावनखिंड झाशी ग्रुप आहे त्यांनी साकारलेली बघा पावनखिंड. तर स्वप्नील हरिश्चंद्रगड पाहत आहे. स्वप्नील कसं वाटलं?
सुंदर आहे आणि महाराजांविषयीचं जे आपलं गडदुर्ग प्रेमी आहेत ते सगळेच भेट देतात. तुम्ही देखील या. आज शेवटचा दिवस आहे कदाचित, रविवार शेवटचा दिवस आहे, त्यामुळे जास्तीत जास्त इकडे या.
नाही नाही रविवारी रविवारी शेवट दिवस आहे.
खूप सुंदर असे किल्ले इथे बनवण्यात आलेले आहेत. हरिश्चंद्रगड आहे, त्याचप्रमाणे इथे प्राईस पण डिस्क्रिप्शन झालेलं आहे, पण खूप सुप्रतिम. त्याचप्रमाणे अं, सगळे आपले जे शस्त्र आहेत आणि आपल्या लहान मुलांना आपले शस्त्र दाखवलेच पाहिजेत, त्यासाठी नक्की घेऊन या. वरळीमध्येच आहे, आपल्या जवळ आहे आणि वरळीकरांनी तर नक्की या, असा योग पुन्हा येणार नाही.
सकाळी दहा ते रात्री दहा हा वेळेत आपण येऊ शकाल. बघा अतिशय सुंदर असा हा रोहिदास शिखर,
मंदिरासाठी खास जातात, मंदिरासाठी खास जातात वाटतं.
नंतर ही शिवलिंग.
जमीन करा ना थोडा.
आपल्या मराठ्यांचं सामर्थ्य किंवा वर्चस्व हे फक्त आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित नसून दिल्लीवरतीही त्यांनी तख्त गाजवलं. त्याच्यामुळे दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या आपल्या प्रदर्शनाच्या स्वरूपात अं, ज्यांनी पराक्रम घडवला त्या वीर योद्ध्यांचे आपल्याला इथे अं, चित्र पाहायला मिळतात. प्रथम म्हणजे अं, महाराष्ट्रात जे या हिंदू जगाला अजरामर असं व्यक्तिमत्व लाभून गेले ते छत्रपती शिवरायांच्या स्वरूपात, तर ते आपल्याला इथे पाहायला मिळेल.
ओके, शिवरायांचं स्वरूप.
दगडांच्या देशा या आमच्या संस्थेअंतर्गत आपण असे ऐतिहासिक उपक्रम राबवत असतो. तर त्यातील एक आपला हा दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे प्रदर्शन आपण इथे पाहू शकता. महाराजांची एक चित्र, छायाचित्र तुम्हाला पाहायला मिळतील. तर धोप आणि पट्टा, महाराजांच्या हातामध्ये आपल्याला धोप आणि पट्टा नावाचं शस्त्र दिसतंय.
तर या प्रकारचा पट्टा तुम्ही पाहू शकता. जसं तलवारीच्या एका बाजूला धार असते तसं या पट्ट्याच्या दोन्ही बाजूला धार असते, त्याच्यामुळे हा, याला दानपट्टा, हो दुधारी किंवा दानपट्टा आपण बोलतो.
दुधारी दानपट्टा.
तर हा पट्ट्याचा खोबळा, आपण युद्ध करताना आपला हात शाबूत पाहिजे. जर आपला हात व्यवस्थित असेल तर आपण युद्धामध्ये पराक्रम किंवा युद्ध यशस्वी करू शकतो. त्याच्यासाठी अशा प्रकारचा खोबळा, कारण आपल्या हाताचं प्रोटेक्शन, आपल्या बोटापासून ते हाताच्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण हात कव्हर होऊन आपल्या पूर्ण हाताचं प्रोटेक्शन होतं. आणि महाराजांचा जो आवडता पट्टा होता त्याला महाराजांनी यशवंत पट्टा नाव दिलं होतं. तर या तलवारींच्या सामर्थ्यावरती तर एक कविभूषण महाकवी कवी छंद म्हणजे ते शिवरायांवरती अनेक प्रकारचे छंद त्यांनी गायले आहेत. तर इथे आपल्याला ते दोन छंद दिसतील, व्रज भाषेतील ते छंद. तर या तर ते सांगतात की राखी हिंदुवानी हिंदू वानक तिलक राख्यो अस्मृती पुराण राखे वेदविधी सुनी में, राखी रजपुती राजधानी राजनकी धरा में धर्म राखो राखो गुण गुनी में, भूषण सुकवी जिती हद मर हटन की देस देस किरती बखानी तब सुनी में, साही के सपूत शिवराज समसेरी तेरी दिल्ली दल दाबी के दीवाल राखे दोन्ही में, वेद राखे विदित पुराण राख्यो राम नाम राख्यो अतिरसन सुधर में, हिंदू नकी चोटी रोटी राखी ही सिपाही नकी कांधे में जेनेऊ राख्यो माला राखी घर में, मिडी राखे मुघल मरोरी राखे पातसहा बैरी पिसी राख्यो बरदान राख्यो कर में, राजन की हद राखी तेग बल शिवराय देव राख्यो देवल स्वधर्म राखो घर में. म्हणजे आज आपल्या घरात जे देव आणि मंदिराचे कळस साबत आहेत ते फक्त छत्रपती शिवरायांच्या या तलवारीची शत्रू सैन्यामध्ये असलेली जरब यामुळे अशा प्रकारचे शस्त्र आणि महाराजांचं प्रथम आपलं चित्र पाहायला मिळेल. आणि अशा वीर पराक्रमी अं, पुरुषांमध्ये आपल्याला एक धाडसी स्त्री पाहायला मिळते, ती म्हणजे महाराणी ताराऊ साहेब. गदी माडगुळकर या स्त्रीचं एका काव्यात अत्यंत छान वर्णन करतात की सम्राज्ञी तू समर कुशला लोकनेत्री प्रतापी सत्ता धान्ना नमो निरनी आपुले राज्य स्थापी, नारी नो हे जगती जौत पौरुषाची तारा राणी जननी आमुच्या अस्मितेची अनयशाची. अशा महारक्रम पराक्रमी स्त्रीला माझे त्रिवार वंदन. आपल्या पतीच्या निधनानंतर म्हणजे राजाराम महाराजांच्या निधनानंतर शोक किंवा दुःख व्यक्त न करता या स्त्रीने तब्बल सात वर्ष औरंगजेबासारख्या शत्रूसोबत लढा दिला.
अवघ्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षी डाव्या हाताने भाळावरचं कुंकू पुसत उजव्या हातात तलवार घेऊन औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूस या तारा राणींनी धुळीस मिळवलं. म्हणून दिल्ली झाली दिनवानी, दिल्ली शहाचे गेले पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, ताराबाईच्या बखते दिल्ली पतीची ही तखते, खचो लागली तेवी मते, पुराणे ही खंडली रणरंगी क्रुद्ध झाली, प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळा. असे <laughs> ताराराणींचे शौर्य आणि पराक्रमाचे <clears throat> विलक्षण असे त्या व्यक्तिमत्व होतं. मनशूर सरदार होते पिलाजीराव जाधव आणि छत्रपती श्रीमंत शाहू भोसले यांच्याही अजरामर आणि कर्तृत्ववान व्यक्ती आपल्या महाराष्ट्राला जे धाडसाचे लोक लाभून गेले आहेत. पुढे आपल्याला अंताजी मानकेश्वर गंधे दिसतील, श्रीमंत बाजीराव पेशवे. आता आपल्याला बाजीराव पेशवे म्हटलं की फक्त मस्तानी आणि याच गोष्टी असं होतात आता, कारण चित्रपटात आपण तेच पाहतो, परंतु त्यांचा पराक्रम हे सर्वसामान्य जनतेला माहिती नाही. थोडक्यात याच प्रदर्शनातून आपल्याला त्यांच्यापर्यंत ते हो <laughs> अजिंक्य योद्धा त्यांना म्हटलेलंच आहे.
अजिंक्य योद्धा.
आणि शाहू छत्रपती त्यांना म्हणतातच की जर एक लाख फौज एका बाजूला असेल आणि आमचे बाजीराव एका बाजूला असतील तर आम्ही निवड करू ती बाजीरावांचीच.
क्या बात.
याच्यावरनच आपल्याला कळून येतं की किती धाडसी आणि ताकदवान ते आपल्या महाराष्ट्राला लाभून गेलेले आहेत.
बस.
पुढे जमरूद आणि अटक किल्ला, पाकिस्तानच्या सरहद्दीवरती आणि अफगाणिस्तानच्या सरहद्दीवरती असणारे हे किल्ले आपले, जसं मी म्हटलं की मराठे हे फक्त दिल्ली किंवा महाराष्ट्रापुरतेच मर्यादित राहून राहिले नाही, तर शत्रूच्या पोटात शिरून त्यांनी हे किल्ले तब्बल सहा सहा महिने लढवले आहेत. हा जमरूदच्या किल्ल्यावरती आपला भगवा झेंडा तब्बल सहा महिने फडकत होता, परंतु तेथील आजूबाजू जे गावं होती त्या लोकांचा प्रतिसाद न मिळाल्यामुळे आपल्या लोकांनी तिथनं काही काळांतराने पुन्हा माघारी परतले. बचेंगे तो और भी लढेंगे असे म्हणणारे दत्ताजी शिंदे.
पूर्ण तुम्ही मराठ्यांचा इतिहास घेऊन आलात इकडे सगळे.
हो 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 हे सर्व शूरवीर असे आपल्या महाराष्ट्राला लाभलेत की जे लोकांना माहिती नाही, परंतु त्यांचे कार्य आणि कर्तृत्व हे अजरामर आहे, जे मी शब्दातही आता वर्णन नाही करू शकत अशा प्रकारचं. आणि अंताजी मानकुडे किंवा पायगुडे आपल्याला इथे दिसतील, ज्यांनी प्रथम अटकच्या किल्ल्यावरती पाय ठेवला ते मानाजी पायगुडे. <clears throat> Madhaji Shinde मी म्हणेल की पानिपतच्या युद्धामध्ये ज्यांचे भीष्म पराक्रम गाजवला ते सदाशिव भाऊ आणि महादजी शिंदे. पवार किंवा मल्हारराव होळकर यांचंही आपल्याला मोठं कर्तृत्व आणि सामर्थ्य दिसून येतं. यशवंतराव होळकरही आहे. अशा प्रकारचे सर्व शूरवीर योद्धे आपल्याला लाभून गेले आहेत. आणि या चॅनल मार्फत जे आपले सर्व लोक बघणारच आहेत, तर सर्वांनी मी जसं म्हणते की इतिहास पाहणं किंवा इतिहास ऐकणं यापेक्षा इतिहास जाऊन अनुभवणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आवर्जून भेट द्या. अजून दोन दिवस, उद्याचा आणि परवाचा दिवस येथे आपलं हे प्रदर्शन आहे, तर नक्की भेट द्या. जय शिवराय. छत्रपती शिवरायांचा जेव्हा फौज फाटा हा युद्धासाठी निघायचा तर त्यावरती सुद्धा कविभूषणांचा एक विलक्षण छंद आहे.
की महाराज आपले सर्व मावळे घेऊन हत्ती घोडे हे सर्व भगवे झेंडे फडकतात, असं सर्व जे हे घेऊन असतं युद्धासाठी सज्ज झाले आणि सर्व आपला फौजफाटा घेऊन ते युद्धासाठी निघाले. त्यावेळी कवी भूषणांनी एक छान वर्णन केले, ते मी बोलून दाखवते. साजी चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी सर जा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहद नगार नके नदी नद मद गेबरन केरलत है. एल फेल खेल फेल खलत में गेल गेल गजन की ढेल पेल सेल उसलत है. तारा सो तरनी धुरी धारा में लगत जिमी धारा पर पारा पारा वार यो हलत है. इंद्र जिमी जंब पर वाड वसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है. पौनवरी वाह पर शंभुरती नाह पर जो सहस्र बाह पर राम द्विजराज है. दावा द्रुमदुंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर त्योम लैच्छ बंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज.
जय शिवराज आहे, क्या बात आहे.
धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद. वाघ नख, दाक्षिणात्य पद्धतीचे शस्त्र कर्द. ही मुघल तलवार, मुघलकालीनचे तलवार. त्यांच्या मूड पहा कशा आहेत. ह्या मानकरी तलवार आहेत, म्हणजे युद्धात जे कौशल्य दाखवतात त्यांना मा मान म्हणून ह्या तलवार द्यायच्या. मानकरी तलवार, मराठा तलवार, राजपूत तलवार. या धोप आहेत मराठ्यांच्या आवडती. दानपट्टा, दानपट्टा, जगदंब तलवार शिवाजी महाराजांची. त्याचा फोटो बघा, पाहू शकाल इथे. ब्रिटिश तलवार आणि ही खंडा तलवार आहे. या स्त्रियांच्या तलवारी, हे तोफाचे गोळे आणि ती तोफ आहे. या सगळ्या भाली आहेत. माडू, काळविटाच्या शिंगापासून बनवलेले हत्यार आहे पहा, माडू. आणि ही विजयनगरची कट्ट्यार. ह्या गुर्जचा इतिहास अतिशय रोचक असा इतिहास आहे. ह्या गुर्जचा इतिहास काय आहे हे आपण ताईकडनं जाणून घेऊया.
किंवा ढाली वगैरे असायच्या त्या फोडण्यासाठी अंगामध्ये चिलखताचा पेहराव परिधान करतात, तर त्याचा घाव हा अत्यंत वर्मी असतो, म्हणजे जोरदार प्रे हातोड्याचा जसा घाव हा पुढच्या बाजूला होतो तसा त्या गुर्जाचा वार हा अतिशय घातक असतो. त्याच्यामुळे ढाली किंवा चिलखत आणि शिरस्त्राण फोडण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. चामड्याच्या ढाली आपण इथे पाहू शकता. आणि हे गुर्ज नावाचं शस्त्र.
तर हे गुर्ज अत्यंत अत्यंत घातक आणि भयानक शस्त्र आहे की जेव्हा औरंगजेब आणि छत्रपती शिवरायांची आग्रा भेट ठरली होती तेव्हा औरंगजेबाने भीतीने अगदी एक लाख एक हजार गुर्जबदार आपल्या आजूबाजूला रोखून ठेवले होते, कारण छत्रपती शिवराय त्यांच्या भेटीत जाणार होते. आणि राजा जसवंत सिंग होता, त्यालाही त्यांनी विनवणी केली होती की छत्रपती शिवराय अफजल खानाचा कोथळा बाहेर काढू शकतात, <laughs> तर मला त्याच्या म्हणजे भीतीनेच तो इतका भयभीत झालं होतं की माझ्या रक्षणासाठी तू तुझ्याकडे असणारा फौज फाटा मला पाठवून दे. आणि एक लाख गुर जे गुर्जबदार होते हातात गुर्ज धारण केलेले ते आपल्या आजूबाजूला असे रोखून ठेवले होते आणि मग छत्रपती शिवरायांची भेट घेतली होती. तर कवी भूषण त्यावेळी तिथे उपस्थित असावे, त्यांनी त्यावरती अत्यंत छान एक गुर्जाविषयी छंद रचलाय की त्याच्यामध्ये तो व्रज भाषेत सांगतोय की कये की हजार जहा गुर्ज बर दाड ठाडे करी की हुस्यार नीती पकरी समाज की, राजा जसवंत को बुलाए की निकट राखो तेऊ लखे नीरजीने लाज स्वामी काज की, भूषण तबऊ ठटकत ही गुसुल खाने सिंहलो झपट गुनी सही महाराज की, हटकी हत्यार फळ भांदी उमर रावण की, किनी तब भेट नोरंगन शिवराज की. म्हणजे अशा प्रकारच्या गुर्जबदारांची रांग आपल्या आजूबाजूला रोखून ठेवली आणि मग छत्रपती शिवरायांची भेट घेतली. असा हा घातक आणि भयानक असा गुर्ज. आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला मध्ये इथे समशीर दिसेल. ज्या प्रमाणे सिंहाची शेपटी असते त्याप्रमाणे याचा आकार असतो, म्हणून याला समशीर असे म्हणतात. बळावरती छत्रपती शिवरायांनी दिल्ली निस्तुपणा केली आणि सुरत लुटली. त्याच्यावरती ते सांगतात की दिल्ली दलन गजाई के शिव सर्जा निरसंक, लूट लियो सुरती शहर बंकक करियती डंक, बंकक करियती डंकक करी असं संकक करी खल सोचच चकित भरोच चलिये विमोच चकचल, तठ्ठठ ठई मन कट्टक दीक सो रट्टट टलिय सद्दत दिसी असं भद्दत बाई रद्दत दिली. म्हणजे या समशिरीच्या बळावरती पूर्ण दिल्ली कशी दणाणून टाकली आणि फक्त छत्रपती शिवरायांचा जेव्हा जयघोष तिथे व्हायचा तेव्हा सर्व दिल्लीला हादरेच बसत असतील असे ते महाकवी शिवराज भूषण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारची सर्व शस्त्र आपण इथे पाहू शकतो.
ही आहे ती फेन्सिंग तलवार आहे बघा, बारीक अशी. आणि बाजूची आहे ती इंग्रजांनी वापरलेली तलवार आहे. इंग्रजांनी वापरलेली तलवार आहे, ब्रिटिश तलवार आहेत या सगळ्या. इथून पुढे जहाज आहेत, हे पाल जहाज आहे, विजयदुर्ग पाल जहाज. गलबत बघा, गलबत जहाज, गुराब जहाज, मच्छावा जहाज, गुराब मीर जहाज.
नारंग जहाज, अलबत जहाज, जहाज, होन, शिवाजी महाराजांची होन आहे बघा. नाना शिवाजी महाराजांनी केलेलं नाना होन. छत्रपती राजाराम महाराज यांचे स्पॅनम. शिवराई बघा, छत्रपती शिवाजी महाराज पॅनम. शिवराई आहेत. त्रेसष्ट ग्रॅम आठ एकोणतीस या शिवराई आणि होन. गायकवाड घराणं, ग्वाल्हेर, नागपूरचे भोसले, गायकवाड आणि त्या काळाची त्यांची नाणी बघा. हा रुपया आहे शिंदे यांचं गावलं. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेलच तर लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.